कमरा इतकं पाणी आहे नाही जास्त नाही. कमरा इतकं पाणी.
रुको जरा, सबर करो.
भरली गाडी.
पाणी बी निघाना.
गाडी भरली.
जेसीबी
जेसीबी वाले ते काय यायला लागले, ते जेसीबी वाल्याला बोलवा द्या.
बोला ना बाबा.
कोंबडा इतकं म्हणलं पाणी पाणी भरलंय ना गचच.
तुम्ही नग म्हणत होत, तुम्हीच म्हणलं कमरा इतकं पाणी आहे.
राम दे बाबा तू आता.
सोडून द्या आता मला, सोडून द्या. बघा, मीच म्हणलं कमरा इतकं पाणी आहे. काल माझ्याकडे काल मी व्हिडिओ काढून टाकला होता, कुणी कुणी बघितला काय माहिती, या पाण्याच्या समस्यासाठी. तर आता इतके जण माणसं आहे, तिकडून येतात, तिकडे उभं राहिले. तर अहो आपली सोय होईल ना आहे जाण्या येण्याची. वडून जायचं का नाही इथून वाटाने? हा, सकाळपासून वाट बंद आहे का नाही? कसं करायचं? या कमरात तर लागतं बघा पाणी. ड्रायव्हर साहेब हाय काही मग बघा. कोणत्या खाला झाली? चला ना, वा पुढे एक जण जा ना पुढे, ज्याला पवा येते ते का बुडतान का त्याच्यामध्ये?
काही एकदा मोठं माणूस जाऊन दे, किती पाणी मिळालं ना आता नाही.
आणि बटणून बोला.
कमरा इतकं पाणी मी सांगते. हा, जा एक जण जा मदत पाण्यामध्ये.
कुठं रे ते? इथं काय मिळाला का? तिथं मध्ये गेल्या मिळाला का ना?
आता तुम्ही मध्ये जाऊन या एकदा.
कमरा इतकंच पाणी आहे नाही जास्त नाही, कमरा इतकंच पाणी.
हात पाय
पडली पण आता.
पडली पण.
आता कसं काढणार गाडी?
तुला माहिती आहे, शिरलं पाणी सगळं आता. हा. नका माहिती होतं आपण.
अवघड झालं बाबा. पाणी महाग वडायला महाग जात नाही आता.
आपण गाडी भरायला लागली पाण्याची.
तुम्हाला कळते का नाही?
ह्याला नका म्हणलं होतं मी काय करू?
हो का, भरली गाडी, भरली गाडी.
ए भाऊ, पाणी बी निघा ना.
गाडी भरली.
नाही भरत.
आता कसं काढणार गाडी?
हा, तिकडे यावं लागते काय ते. ह्याला नका म्हणलं, ह्याने ऐकलं नाही. ए चला.
खिस काढा आता गाडी. हे मोबाईल घ्या ना.
माणसं ढकला, माणसं ढकला. मोबाईल घ्या.
माग चालू आहे ना. ए, ते ट्रॅक्टर आला लावा ना. ए, JCB मध्ये म्हणा त्याला. आपण तुला नका म्हणत होतो मी.
भरली ना बाबा.
काय होत नाही ना ताई.
नाही ना बाबा.
आता काय करा, काय होत नाही.
पाणी भरलं पाणी. ह्याला आपाला नका म्हणतो, हिने घातली तशी.
उठ ना बाबा.
भला नाही काय, काय होत नाही होत आई.
गाडीच बंद पडली हा.
जेसीबीला नाही बोला.
ते जेसीबीवाल्याला ते काय यायला लागले, ते जेसीबीवाल्याला बोलवा द्या.
बोला ना बाबा.
आपा हा?
उठ ना बाबा.
अरे काय करू मी त्यांना? ए आपा बघ. अरे मावशी, बघा, ते जेसीबीवाला वेळ.
जेसीबीवाल्याला बोलवा ना द्या.
अहो, त्या जेसीबीवाला पाठवा ना.
मोबाईल पडेला भला काही.
मोबाईल, मोबाईल बघा, मोबाईल बघा तुमचा. मुकदम मोबाईल बघा. कोंबडा इतकं म्हणलं पाणी पाणी भरलंय ना गचच.
तुम्हाला नग म्हणत होता बरं का.
आपण घातली, आपण घातली काय?
गेली असती तर लोक सगळ्या लोकांनी घातली असती, पण आता नाही गेल्यामुळे त्यांनी हे केलं ना.
ट्रॅक्टर अडकले म्हणले तर बी ऐका ना तुम्ही.
आता चालू होत नसती गाडी.
हा?
चालू होत नसती.
काय
पाणी बाहेर, पाणी बाहेर निघल्यावर का चालू होत असती? होती चालू बाहेर निघल्यावर.
काय माहिती बाई. जामा.
मोबाईल किती झाली?
चप्पल कट थाकू एक.
हाय एक.
हाताने उंबल गेली ना आपण.
हाताने हुंबल नाही तर काय?
तुम्ही नग म्हणत होत, तुम्हीच म्हणलात काय कमरा इतकं पाणी आहे.
राम दे बाबा तू आता.
सोडून द्या आता मला, सोडून द्या बघा. मीच म्हणलं कमरा इतकं पाणी आहे, पण इथं मला वाटलं नाही ना एवढं खोल गेलंय म्हणून.
ओ, कसं काढणार आता?
त्या जेसीबीवाल्याला गाडा उठू दे ना मला, ये म्हणा इकडं.
माझ्या हाताने उंबल रे बाई. रामदास आता ओरडतो, तुला कोण घाल म्हणले तू कशावाडीला?
इकडं माणसं, तिकडे माणसं, त्या पोराला तरी या ना म्हणा बाबा. मुकदम. ट्रॅक्टरच फसवलं. रेटच ना पाणी, आता गाडी आदर व्हायला लागली म्हणल्यावर मग काय करता येते?
मला जेसीबीवाला तिकडे खाली.
तिकडे तिकडेच मरायला लागले ते. कालच व्हिडिओ काढला होता ना म्या. हा, कालच व्हिडिओ काढला होता ना, ह्यांना आधीच ते करा म्हणून.
ओ, या म्हणाव ना.
कुणाला या म्हणाव का?
ते जेसीबीवाल्याला.
जेसीबीवाल्याला. कुणाला तरी सांगा ना तिथं.
त्या माणसाच्या बी आता म्हणलं बी असं.
हजारे मावशी.
हा?
कुणाला तरी सांगा म्हणाव.
काय होत नाही. ताई वरी बसा, ताई वरी बसा ना. तसं करू नका, तसं करू नका. माणसं बघणारी असते ती. खाली बसा, मधात, मधात या, मधात या, वरी बसा इथं, इथं वर.
जेसीबीवाला बोला, जेसीबीवाल्याला. जेसीबीवाला, जेसीबीवाल्याला. पाणी आलं म्हणजे ह्याच्यावर येणार नाही.
नाही, ह्याच्यावर नाही येत, ह्याच्यावर नाही येत पाणी.
काय होणार आहे?
नाही, नाही.
गाडीमध्ये.
ते बीजे दूर निघली गाड्याला. मला मशीनरी पाणी गेलं असेल ना.
चालू होईल का गाडी पुन्हा?
होती चालू.
ते आता पुढे कोणी कोणाला फोन लावा ते बी मिळाला ना मला.
तुम्ही लावा ना फोन, तुमच्या ओळखीचे असेल इथं. इथून आले बाई, सगळं शीट भिजलंय, आता काय खरं नाही.
वरी पाय घेऊन बसा ना असं. वरी पाय घेऊन बसा. नाही शिट नाही भिजला अजून. वरी पाय घेऊन बसा.